Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आमच्याकडे टी व्हीचा आवाज बघा दिवसभर भरपूर असतो. सासूबाईंना आवाज खूप मोठा आवाज करून ठेवतात. तरी मी आता आज दुपारी चार वाजता आल्यानंतर जसं काही घ थिएटरसारखा आवाज होता कमी केला मी. आणि तिकडे वॉशिंग मशीनचा आवाज चालू आहे बघा. सात वाजलेत संध्याकाळचे. आज आहे बुधवार. सकाळी काय व्हिडिओ काही मला काढणं जमत नाही, कधी कधी जमतं कधी नाही. तर आता बघा वॉशिंग मशीनचा आवाज भरपूर आहे. आता मी करणार आता स्वयंपाक. स्वयंपाक भाजीचं तर काय भाजीच काय करावी. आता हे बघा शेवग्या शेंगा आणलेले ते वाळून जातील म्हणून आता मी वळणामध्ये आज शेवग्या शेंगा घालणार आहे. जरा मशीनचा आवाज कमी झाला की मग मी व्हिडिओ चालू करते. हे बघा मी इकडे लागली स्वयंपाकाला. एकीकडे लावले कुकर आणि दुसरीकडे बघा शेवग्या शेंगा उकडायला टाकल्यात मीठ घालून पाण्यामध्ये. तर आता म्हटलं काय भाजी करावी काय भाजी करावी. काल एवढी भाजी आणून सुद्धा बघा भाजीचा प्रश्न आहे का तर आवडी निवडी. तर म्हटलं आता काळ्या मसाल्यातल्या शेवग्या शेंगा करते, म्हणजे काळा मसाला घालते, कमी तिखटाचं आहे ते. आणि बघा आता खोबरं आलं लसणाची पेस्ट करून घेते. कणिक तिंबायची आहे. मी सकाळी अगदी बघा मोजकी फक्त अर्धी पोळी राहील अशी केलेली आहे, कारण का जास्त करत बसत नाही मी. मला पुन्हा सकाळचं संध्याकाळी तेच खावं लागतं, त्यापेक्षा जेवढं लागतं तेवढंच करायचं, जास्त करत बसायचं नाही. आता बघा मी घेतली परात कणिक तिंबण्यासाठी. हे बघा इकडे मी शेवग्या शेंगाची भाजी करण्यासाठी कांदा, लसूण आणि खोबरं आणि टमॅटो ह्याची हे परतून घेते आणि ग्रेव्ही करते त्याची. आणि हे बघा शेवग्या शेंगा यांना मी मिठाच्या पाण्याने उकळून ठेवलेले, जास्त पण गाळ नाही केलेला. हे बघा चला तर मग आता हे छान परतून घेतलंय. तर आता मिक्सरमधनं काढते आता हे, आणि याच्यामध्ये आलं घालायचं आहे. मिक्सरमधनं काढतानाच आलं घालेन. चला तर मग मिक्सरचं भांडं बघते ना पहिला काय होतं सकाळी. आज मी शेंगदाण्याची चटणी केली सकाळी, त्यावेळेस ना मिक्सरचं भांडं घासायला पडलेला आहे, तर मी आता घासून घेते मिक्सरचं भांडं. हे बघा, मी परतलेल्या कढईमध्येच मी भाजी टाकते. हे बघा, इकडे तेल तापतंय आता आणि त्याच्यामध्ये मी जिरे मोहरी टाकलेली आहे. हे बघा, ती तडतडू देते. आणि इकडे मिक्सरमध्ये मी मसाला तयार करून घेतला भाजीचा, काळा मसाला बघा. हे बघा, हा ना खास माझ्या मुलीच्या सासू सासूबाईने आणलेला नगरवरनं मसाला आहे. हा तिखट नाही आहे, हा काळा आहे, पण तिखटपणा नाही आहे, त्यामुळे मी घालणार आहे. नुसता कलर येण्यासाठी, आपला काळा भाजीचा <coughs> कलर येण्यासाठी त्याच्यामध्ये सगळं टाकून घेते. बघा, मसाला टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे. आता मी कढईमध्ये हळद टाकते आणि मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला टाकते. सगळं पुसून टाकावं लागते हे, नाही तर भांड्याला चिटकून जातं. पाणी टाकते, मग चांगला परतू देते. हे बघा, अशा प्रकारे मी याच्यामध्ये काळा मसाला घातलेला आहे थोडा आणि चांगलं परतू देते आता. आणि मीठ पण टाकलेलं आहे बघा, मीठ टाकले म्हणजे लवकर शिजलं जातं, त्याच्यामुळे मी याच्यातच टाकलेलं आहे. आणि पोळ्या करून घेतल्या तर मगाशीच पहिला म्हणजे पोळ्या करून घेऊ आणि मगच भाजी करू, कारण का भाजीला नाही वेळ लागत, लगेच होऊन जाईल. चला पोळ्या झाकून ठेवते. आणि मिस्टर गेलेत बघा विरांशकडे, नातवाकडे भेटायला गेलेत नातवाला. आणि सासूबाई म्हणलेत मी आज नुसतं भातच खाते म्हणलेत सासूबाई. आता बघू, आता एवढी भाजी झाली ना, भाजीचा रस्सा पण वाढता येईल त्यांना, म्हणून मी करते भाजी. चांगलं तेल सुटू देते आणि तुम्हाला दाखवते पुन्हा. हे बघा, चांगलं परतल्यानंतर हे बघा तेल सुटायला लागले, खोबऱ्याचं पण तेल सुटतं आणि आपण मस ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकलेलं पण तेल असतं. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये टाकते हे पाणी. हे बघा, ह्याच्यात टाकलेले आहेत मी शेवग्याच्या शेंगा आणि थोडा तो उकळू देते. हे बघा, चांगली उकळी येऊ देते आणि सासूबाईंना जेवायला वाढते. आता मी ताट घेते. हे पहा उकळते. हे बघा सासूबाई बसले जेवायला. शेवग्या शेंग शिजली का बघा बरं, शेवग्या शेंग शिजली का बघा, शिजली का शेवग्याची शेंग शिजली का बघा. हे बघा अशा प्रकारे मी केली आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. या सगळेजण जेवायला. गॅस काय बंद झाला काय? हे बघा सासूबाईंचं पण जेवण झालंय. आता हे पण आलेले विरांशकडनं. हे पहा त्यांचं रील काढणं चालू चालू आहे. मी बसले आपली इकडे निवांत. मग म्हणलं होऊ दे ह्यांचे रील काढणं आणि मग आम्ही दोघं पण जेवूया. लगेच साडेआठ वाजलेत बघा, वेळ तर असा जातो. दमून कामावरनं, पण विरांशकडे जायचं ते सोडत नाहीत, कारण का ते ना विरांशकडे नाही गेलं तर करमत नाही एक दिवससुद्धा. मी तर असतेच दिवसभर तिकडे. काय करत होता विरांश? हम्म विरांशू काय करत होता? खेळत होता का? ताईचं काम रसिकाचं आता कॉल होता तिचा आठ वाजता. माझ्या मुलीचा आता कॉल होता आठ वाजता, त्यामुळे ती त्याच्या आधीच स्वयंपाक करून घेतला तिने. आठच्या आत हे किती नाही आठच्या कुठे साडेसहा वाजताच ती स्वयंपाकाला लागली. तिच्याकडे काही पोळ्याला बाई आहे आणि ती फक्त भाजी करणार होती आणि विरांशला आलू प आलू पराठे किंवा काहीतरी पराठ्यासारखं काहीतरी करणार होती. चला तर ह्यांचं रील काढून झालं की आम्ही बसू जेवायला.
चल शेवटचंच.
हो दे तुमचं. मग चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.